संजय राजाराम राऊत माणूस मोठा हिमतीचा आणि हजर जवावी गिरे तोबीत टांग उपर हा त्यांचा खाक्या त्यामुळं काय होते की प्रसंग आजचा असो की आजपासून दोन एक वर्ष आधीचा राऊत हे काय सुधारणार नाहीत एवढं नक्की शिव्या देणं हा त्यांचा एक गुणधर्म आहे बरं या बाबतीत सुरुवातीला यांना कुणी छेडलं की ते म्हणायचे माननीय बाळासाहेबही आपल्या भाषणांमधून शिव्या घालायचे आम्ही तर त्यांचेच अनुयायी त्यांची ठाकरी भाषा आमच्यात उतरणारच पण मित्रो बाळासाहेबांच्या भाषणातला ह्युमर हा वेगळा होता ते काँग्रेसींना नरसिंहराव सोनिया गांधी राजीव गांधींना आपलं टार्गेट करायचे नकला करत करत एकेकाची एक एक धुलाई करायची पण त्यांच्यासारखं वक्तृत्व नंतर दुसऱ्या कोणाकडे दिसलं नाही आपल्याला त्यांच्यातला व्यंगचित्रकार हा शब्दांमधूनही डोकावताना दिसायचा त्यांच्या भाषणातून दिसायचा त्यामुळे साहेबांचं भाषण लोक कानात प्राण आणून ऐकायचे राऊतांचं बोलणं किंवा भाषण हे भांडूपच्या एका खास एरियाचा फ्लेवर असलेलं आहे असतं ने ते नेहमी त्यात ते बायकांचाही मुला बाळगत नाहीत हे स्पष्ट झालेलं आहे कंगना राणावत असो नवनीत राणा असो ते स्वप्ना पाटकर नाही असं काय मला हो? हो? शिकवते हो? का तू ऐकून घेतो मला तू काय समजते तुझं मला माझ्या नादा लागायचं नाही तुला परत सांगतो मी करून ठेव आय आय एम नॉट इंटरेस्टेड इन टॉकिंग टू यू यू हे रेकॉर्ड कर आणि पोलिसात घेऊन जा तुला दहा दिवस जा आय एम नॉट यू ना बोलतो मला माझी कॉलर पकडते ना माझी कॉलर पकडे लायकी आहे का तुझी आहे लायकी तुला दाखवून थांब जरा थोडे दिवस थांब आय नो युअर प्लॅन

त्यांचे जे स्पष्टीकरण असता ती बघितली किसी विषय की राजनीती करना चाहते हो या आव आव क्या बोलते आप आपकी भाषा में कोई एक अलग से माहौल बनाना चाहते हो तो किसी भी भाषा शब्द का कोई अर्थ निकाल सकता है हमारे महाराष्ट्र में हम जब बात करते हैं तो हम तू याने तू बहुत नॉटी है संसदीय आणि असंसदीय शब्द यांचा शब्दकोशही राऊत आपल्याला वाचून दाखवतात हे एका बाजूला होत असताना राऊत आपलं हेका सोडत नाहीत माझ्यावर टीका होते म्हणतात मी शिव्या देतो पण मी शिव्या देत नाही तर लोकच शिव्या देतात मी फक्त त्या रिपीट करतो असं चमत्कारिक उत्तर राहू देतात बघा तुम्हीच त्याच्यात तो टिल्लू वर्ग मला धमकी दागा काल विधानसभेत काय माझी सिक्युरिटी काढा अरे तुझं सरकार आहे ना सरकार कोणाचं आहे काढ अरे इथून काय कोकणामध्ये तो स्वतःला कोंडून घेतलं होतं शिवसेनेत गेले तेव्हा भारत पडायला तयार नाव अरे काय सांगतो तू मला नोटीस दिली शंभर बोगस कंपन्या त्याच्या हा काँग्रेस सोडली आधी शिवसेना मग काँग्रेस आणि मग बीजेपी थेट आणि आता आम्हाला शिकवतो निष्ठेच्या आणि शिवसेनेच्या तुमचा इकडला खासदार नाव धैर्यशीर कोणी ठेवलं याच धैर्य शब्दाचा अपमान आहे तो काय <laughs> काय <गागे> <laughs> पांडू गेले आता <laughs> <गेले? laughs> परत बोलतील मी काय भाषा वापरतो मी वापरतोय का लोक वापरतात माझ्यासारखा सभ्य माणूस नाही <laughs> हे विश्वप्रवक्ते संजय राजाराम राऊत भांडुपवाले सतत राजकीय धुरळा उडवला जातो आणि किचकट विश्लेषणांनी सामान्य माणसाचं डोकं बधीर होतं त्या सगळ्या धुरळ्यातून जो काही निचोड काढला जातो ना आता त्यातून काही क्षण विरंगुळा म्हणून विषावर विषाचा उतारा एक हलकंफुलकं मनोरंजन म्हणून ह्या क्लिपकडे बघायचं क्लिप जुनी आहे पण त्यातल्या आशयावरून असं वाटतं की राऊत हे सतत आर्थर रोड जेलच्या दरवाजाकडे टक लावून बसतात बहुतेक कधी बुला येईल असो राऊत काय आव्हाड काय ही सगळी मंडळी अशीच दिवसेंदिवस आव्हानं देणार सरकारला हिंमत असेल तर आत टाका काढा आमचं संरक्षण आणखीन काय काय सरकार काय आत टाकत नाही सरकार काय यांचं संरक्षण काढत नाही हे आज जात नाहीत आपण व्हिडिओ पाहून हसायचं आणि गप्प बसायचं पटलं तर घ्या नाहीतर सोडून द्या धन्यवाद